बावीस जानेवारीला आयोजित प्रभू श्रीराम मंदिरात मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या पार्श्वभूमीवर देशात उत्साहाचे आणि चैतन्याचे वातावरण आहे. देशातील गरिबांपासून ते श्रीमंतापर्यंत अनेक रामभक्त तल्लीन झालेत. देशासाठी हा आनंदाचा क्षण आहे. गल्लोगल्ली अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अशातच kolhapur जिल्ह्यातील kagalचे राम मंदिर राज्यात चर्चेचा विषय ठरले आहे. पालकमंत्री hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांनी बावीस जानेवारीला लोक सोहळा आयोजित केला आहे. वास्तविक पाहता पालकमंत्री hasan mushrif आणि samarjit ghatge हे आगामी विधानसभा निवडणुकीतील प्रतिस्पर्धी मानले जातात. अशातच दोघांकडून एकाच मंदिरात हा सोहळा संपन्न होणार आहे. samarjit ghatge यांचे वडील राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून प्रभू श्रीरामाचे मंदिर साधारणपणे पंधरा वर्षांपूर्वी करण्यात आले. पालकमंत्री मुश्रीफ आणि घाटगे यांनी दोघांनी एकवीस व बावीस रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री hasan mushrif यांनी या सोहळ्याबाबतीत प्रभू श्रीरामाचे चित्र असलेल्या कापडी प्रसाद पिशव्यांचे वाटप केले. या कार्यक्रमाबाबत बोलताना मुश्रीफ यांनी देशातील सर्व धर्मियांची धार्मिक स्थळे चांगली करण्याचा प्रयत्न केंद्र शासन व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे. kagal येथील श्रीराम मंदिर बांधण्यामध्ये माझे मोठे योगदान आहे, त्यात माझा सिंहाचा वाटा आहे. बावीस जानेवारीला देशातील एकशे चाळीस कोटी जनता हा सोहळा साजरा करणार आहे. याच दिवशी kagalमध्ये गैबी चौकात भव्यदिव्य कार्यक्रम घेणार आहोत. टाळ मृदंगाच्या गजरात व भव्य आतिषबाजीने हा सोहळा साजरा करणार असल्याचे मुश्रीफ यांनी सांगितले. दरम्यान घाटगे यांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने kagalच्या राममंदिरातील कार्यक्रमाबाबत केंद्रीय मंत्र्यासह उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांना देखील आवाहन करण्यास विनंती केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे व्हिडिओ प्रसारित केले आहेत. राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या kagalमधील राम मंदिरातील आयोजित सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन मंत्र्यांना केले आहे. मात्र याची चर्चा जिल्ह्यात जोरदार सुरू आहे.